पैठणी एक नाव, एक परंपरा आणि जेव्हा त्या पैठणीवर उगवते चंद्रासारखी कोर, तेव्हा ती बनते चंद्रकोर पैठणी. ही साडी म्हणजे केवळ वस्त्र नाही, तर आपल्या संस्कृतीचं, आपल्या सौंदर्याचं आणि आपल्या स्त्रीत्वाचं तेजस्वी प्रतीक आहे. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चंद्रकोर पैठणीचं वैशिष्ट्य म्हणजे तिच्या पल्ल्यावर असलेली अर्धचंद्राकृती डिझाईन, जी संध्याकाळच्या आकाशात चमकणाऱ्या चंद्रकोरीसारखी दिसते. ही डिझाईन पारंपरिक मोर, कमळ, आंबा, पानं आणि आसावल्यांसोबत नाजूकपणे मिसळलेली असते. चंद्रकोर पैठणी प्रामुख्याने येवला येथे विणली जाते आणि तिचं प्रत्येक थर, प्रत्येक धागा हाताच्या बारकाव्यानं आणि डोळ्यांच्या प्रेमानं विणलेलं असतं. या साडीचा एक खास भाग म्हणजे तिचं सोनेरी झाक असलेलं जरीचं काम. चंद्रकोर जणू काही रात्रीच्या आकाशातली एक शुभ्र झलक असते, जी नववधूच्या सौंदर्याला पूर्णत्व देते. या पैठणीमध्ये मुख्यतः रॉयल पर्पल, गडद गुलाबी, हिरव्या काठांसह जांभळा तसेच केशरी सोनेरी शेड्स वापरले जातात. ही रंगसंगती चंद्रकोरच्या सौंदर्याला आणखी खुलवते. चंद्रकोर पैठणी फक्त सण समारंभासाठीच नव्हे, तर उपरणं, मानपान, वधूपूजन तसेच गृहप्रवेश यासारख्या विशेष क्षणांमध्ये खास परिधान केली जाते. आजच्या आधुनिक युगातही चंद्रकोर पैठणीनं तिचं स्थान कायम राखलं आहे. फॅशन कितीही बदलो, पण पैठणीची शान अजूनही तितकीच प्राचीन आणि पूजनीय आहे. जर तुम्ही देखील तुमच्या आयुष्यात एखादा चिरस्मरणीय क्षण जपायचा विचार करत असाल, तर चंद्रकोर पैठणी ही एक अमूल्य निवड ठरेल. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या चंद्रकोर पैठणी साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, मनभर पैठणी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.